भारतीय संविधानाच्या उद्दीर्षिकेत बाबासाहेबांनी व्यक्तीच्या प्रतिष्ठेला अनन्यसाधारण महत्त्व दिले आहे. त्यांनी नमूद केले आहे, सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार. याचा अर्थ भारतीय संविधानाने व्यक्तीच्या प्रतिष्ठेला अनन्यसाधारण महत्त्व दिले आहे. असा असताना देखील व्यक्तीची प्रतिष्ठा पावलागणिक तुडविल्या जात आहे, विटंबना होत आहे. ही विटंबना जिवंतपणी तर भोगावी लागतच आहे, परंतु मेल्यानंतर देखील विटंबना पाठ सोडायला तयार नाही. कसला हा दैव दुर्विलास! अशाच एका दुर्दैवी मातेच्या विटंबनेचा एन थ्री न्यूज नेटवर्कसाठी रिपोर्ट केला आहे सहसंपादक हेमंत साळवे यांनी. गावचे नाव सायाळा, तालुका गंगाखेड. तालुक्यापासून जवळपास चौदा किलोमीटर आणि जिल्ह्यापासून तीस किलोमीटर अंतरावर अंतरावरील सायाळा हे गाव. सायाळा गावात दिनांक एकोणीस मार्च रोजी पहाटेच्या सुमारास गीताबाई वामन साठे या पंच्याहत्तर वर्षीय महिलेचा वृद्धापकाळाने मृत्यू झाला. अंत्यसंस्काराची तयारी सुरू झाली. मयताला दहन करण्यासाठी लाकडं भरलेला टेम्पो गावाच्या पूर्वेला असलेल्या दोनशे सोळा गट नंबरातील स्मशानभूमीकडे रवाना झाला. टेम्पोतून लाकडं खाली उतरवण्याचा प्रयत्न झाला. त्याचवेळी त्यांना रोखण्यात आलं. कुठल्याही परिस्थितीमध्ये स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करायचे नाहीत असा दम भरला. नातेवाईकांनी लाल सेनेचे कॉम्रेड गणपत भिसे यांना फोन केला. अंत्यसंस्कार रोखल्याची हकीकत सांगितली. गावात काहीतरी भानगड होऊ शकते, तुम्हाला गावात यावे लागेल अशी विनवणी केली. त्यावर कॉम्रेड गणपत भिसे म्हणाले, गावचा विषय आहे, गावातील सरपंच, पोलीस पाटील यांना सांगा, ते मार्ग काढतील. मार्ग नाही निघाला तर आम्ही येऊत. हा सर्व संवाद सुरू होता. डॉक्टर अनिल कांबळे यांच्या दवाखान्यात कॉम्रेड गणपत भिसे यांचा मुलगा संविधान भिसे आजारी असल्यामुळे कॉम्रेड गणपत भिसे मुलासाठी दवाखान्यात थांबले होते. पांडुरंग त्यांना कॉम्रेड गणपत भिसे यांनी गंगाखेडचे उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांना दिली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना फोन केला, परंतु त्यांनी फोन रिसीव्ह केला नाही. त्याचवेळी गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना फोन केला, फोन लागला नाही. आमदार अमित गोरखे यांना फोन केला, त्यांनी सर्व घटनाक्रम सांगितला. काही वेळाने आमदार अमित गोरखे यांचा फोन आला.
मुख्यमंत्री महोदयांना घटना सांगितली आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांकडून जिल्हाधिकारी परभणी यांना फोन येईल असा निरोप त्यांनी दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून जिल्हाधिकारी परभणी यांना फोन येताच संपूर्ण यंत्रणा सायळा गावात पोहोचली. सायळा गावाला पोलीस छावणीचे रूप आले. तहसीलदार Usha Kiran Shrungare, I P S अधिकारी ऋषिकेश शिंदे आणि इतर बरेच जबाबदार अधिकारी घटनास्थळावर दाखल झाले. शेतकरी विलास रानबा कांबळे आणि त्याच्या नातेवाईकाला समजावून सांगू लागले. विलास कांबळे आणि त्यांची आई काही केले ऐकायला तयार नव्हते. विलास कांबळे यांचे म्हणणे आहे, सातबारावर स्मशानभूमीची नोंद नाही, त्यामुळे गट नंबर दोनशे सोळामध्ये माझ्या मालकीच्या जागेत अंत्यसंस्कार करू देणार नाही. तुम्ही बळजबरी केली तर पेटलेल्या सरणात मी उडी मारून माझा जीव देईल, असं धमकी त्यांनी दिलेली होती. तर गावकऱ्याचं म्हणणं होतं, जमिनीचे मूळ मालक रामकरण संतोबा सूर्यवंशी हे असून त्यांच्या मालकीच्या सात गुंठे जमिनीवर मातंग आणि बौद्ध हे दोन समूह मागील पन्नास साठ वर्षापासून अंत्यसंस्कार करतात. त्यामुळे ही जमीन रानबा कांबळे यांनी घ्यायला नको होती. रानबा कांबळे हे स्वतः बौद्ध आहेत आणि एका बौद्धानं समाजाची स्मशानभूमी घेणं हे योग्य वाटत नाही. असं असताना देखील त्यांनी मुद्दाम होऊन बौद्ध आणि मातंगाची स्मशानभूमी घेतली आहे. एका बौद्ध कुटुंबानं बौद्ध मातंग समाजाची स्मशानभूमी घेणे कोणालाही पटलेलं नव्हतं. मूळ मालक मराठा होते, त्यांनी हे भांडण लावून देऊन आपण नामानिराळे झाले आहेत असे उघड उघड लोक बोलू लागले. विलास कांबळे आणि त्यांची आई हे काही केल्या ऐकायला तयार नव्हते. तेव्हा लालसेनेच्या कार्यकर्त्यांनी तहसीलदारांना इशारा दिला, आम्ही अधिक काळ विटंबना सहन करणार नाहीत. आम्ही प्रेत घेऊन निघालोत, ग्रामपंचायत समोर अंत्यसंस्कार करणार आहोत. कार्यकर्ते आक्रमक होताच पोलिसांनी विलास कांबळेला आणि त्यांच्या नातेवाईकांना दम दिला, तुम्ही ऐकणार नसाल तर आम्ही विटंबनेचा गुन्हा दाखल करणार. गुन्हा दाखल होऊ लागले. विलास कांबळे आणि त्यांचे सर्व भाऊ आई राजी झाले. तोपर्यंत अंधार पडला होता. रात्रीच्या सव्वा सातच्या सुमारास सकाळपासून ताटकळून पडलेला अंत्यविधी पार पडला. नातेवाईकांनी सुटकेचा निश्वास सोडला. गीतामायवर अंत्यसंस्कार झाले असले तरी प्रश्न अजून कायमस्वरूपी सुटलेला नाही. प्रशासनाने या तातडीने कार्यवाही करून स्मशानभूमीसाठी जमीन संपादित केली नाही तर येणाऱ्या काळात सायाळा येथील कोणत्या तरी मातंग अथवा बौद्ध परिवाराच्या नशिबी अशा प्रकारची विटंबना ठरलेली आहे. Video journalist Hemant Salve, N three news network, Sayala गावातून.
आमदार अमित गोरखे साहेब जे विधान परिषदेचे आमदार आहेत, ही घटना आपण तातडीने त्यांना कळवली आणि त्यांनी फडणवीस साहेबांच्या कानावर ही घटना टाकून फडणवीस साहेबांचा फोन या ठिकाणी जिल्हाधिकारी परभणीला यांना आलेला आहे आणि ह्या घटनेचं गांभीर्य आपण त्या, त्या, त्या ठिकाणी पोहोचवलेलं आहे. आणि म्हणून शासन प्रशासन या ठिकाणी संपूर्ण धावून आलेलं आहे आणि त्यांनी मध्यस्थी करून आज आमच्या गीतामायचा या ठिकाणी अंतिम संस्कार शांततेत पार पडण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्व समाज बांधवाच्या वतीनं आपण शासन, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे साहेब, तुमचे डीवाय एस पी शिंदे साहेब, टिपरसे साहेब, त्याचबरोबर आपले हे एस डी एम कोण आहेत आपले हे डापकर साहेब, जीवराज डापकर साहेब, ह्या सर्व अधिकाऱ्यांचा आपण या ठिकाणी समाज बांधवाच्या वतीने धन्यवाद मानूत आपण की त्यांनी या प्रसंगी अत्यंत तातडीने कारवाई केली. स्वतः गावामध्ये त्या आता या क्षणापर्यंत सगळे थांबलेले आहेत आणि म्हणून आज शांततेत हा विधी पार पाडलेला आहे. आमची शासन प्रशासनाला आजच्या अंत्यविधीच्या निमित्तानं आम्ही तहसीलदार मॅडमला इकडे या म्हणू लागलो, पण त्यांना काय लाज वाटायला काय कळायला मार्ग नाही की त्यांना इकडे येण्याची त्यांना भीती वाटू लागलेली आहे. परंतु या निमित्तानं आम्ही त्यांना सांगत आहोत की आज जरी शांतपणे झालेला असला तरी उद्या या गावामध्ये अशी वाईट घटना आज ना उद्या घडणारच आहे आणि ती घडण्यापूर्वी शासन प्रशासनानं हा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावला पाहिजे. टाळ्या वाजू नका. शासन प्रशासनानं हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे आणि आज जसा पंचनामा झालेला आहे तसाच या स्मशानभूमीच्या अनुषंगानं तातडीनं ह्या महिनाभराच्या आत त्यांनी निर्णय घेतला पाहिजे, नाही तर उद्या पुन्हा अशी वाईट घटना घडेल आणि पुन्हा गावामध्ये दर दर कलेक्टर आणि एस पी पूर्ण गावाला पोलीस छावणीचं जे काय या ठिकाणी रूप आलेलं आहे हे आपल्या कुणासाठी चांगली गोष्ट नाही. आपल्या गावामध्ये पोलीस येणं म्हणजे काही भूषणाची गोष्ट नाही, तर तो सगळ्या गावाचा अपमान असतो. आणि म्हणून परत ही घटना अशी घडल्याच्या नंतर या गावामध्ये शांतपणे या ठिकाणी अंतिम अंतिम संस्कार झाला पाहिजे. जी काय आमच्या मातोश्रीची सकाळपासून जी विटंबना झालेली आहे त्या विटंबनेला या ठिकाणचं प्रशासन कारणीभूत आहे आणि म्हणून अशी विटंबना परत पुन्हाही आमच्या आईची, बहिणीची, आमच्या बापाची, आमच्या भावाची या गावामध्ये जी जी काय अशी वाईट घटना घडेल ती यानंतर अशी विटंबना होता कामा नये असा इशारा आम्ही आज प्रशासनाला देत आहोत. आणि त्यांनी तातडीने आजच्या पंचनाम्याच्या आधारे या जमिनीच्या अनुषंगानं निर्णय घ्यावा. एक तर ह्या जमीन मालकाला मोबदला द्यावा त्यांनी आणि ही जमीन संपादित करावी, किंवा त्यांना जर समजा दुसरी या ठिकाणी जर जमीन संपादित करायची असेल ते करावी, परंतु एक महिन्यामध्ये निर्णय घ्यावा असा आम्ही या ठिकाणी शासनाला इशारा देत आहोत.
एक बातमी नेक बातमी, M three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.